गोठ्यावरचं गोचीड जात नाही तर यामागचं एकमेव कारण म्हणजे चुकीचा पंप आपण वापरतो गोठ्यामध्ये औषध मारण्यासाठी. यामुळे काय होतं की गोठ्यामधलं गोचीड हे जात नाही. तर व्हिडिओमध्ये दोन पंप दिसतात आणि कोणता पंप वापरायचा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे की ज्यामुळं आपल्या गोठ्यामधलं पूर्ण गोचीड गेलं पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा टायमिंगला काय होतं की गोठ्यामधलं गोचीड हे जातच नाही. तर यामागचं कारण मित्रांनो की चुकीच्या पद्धतीने पंपाचा वापर करतात मित्रांनो. म्हणजे चुकीचा पंप आपण गोठ्यामध्ये वापरतो. आता आपण नवीन टेक्नॉलॉजी म्हणजे की औषध फवारणीचा पंप आहे ना मित्रांनो, जे की आपण शेतामध्ये रानामध्ये औषध मारण्यासाठी वापरतो, त्या पंपाचा वापर करतच नाहीत लोक. तर लहान पंपाचा वापर करतात, म्हणजे हातपंपाचा, की ज्याचा वापर की ज्यामुळे औषध व्यवस्थित बसत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की गायीच्या अंगावर गोचीड कुठं असतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आपल्याला जे गोचीड दिसतात ते म्हणजे कुठं मानेवरती आणि कासेवरती, पाठीमागून जर आपण बघितलं तर कासेवरती आणि मानेवरती बऱ्याचशा टायमिंगला इथं गोचीड जास्त प्रमाणात असतात. पण मित्रांनो, न दिसणारं गोचीड म्हणजे कुठं दोन्ही मांड्यांच्या मध्ये, म्हणजे कासेच्या मध्ये, कासेच्या सडाच्या खालच्या साईडला सगळ्यात जास्त गोचीड असतात की ते दिसत नाहीत आपल्याला. त्याचबरोबर पुढच्या पायांच्या मध्ये की जे आपण पाय जर आपण जर साईडला सारून जर बघितला गाईचा थोडासा, तर तिथं गोचाडांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं. पण काय होतं की ते दिसत नाहीत. दोन्ही चारी पायांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात गोचीड असतात मित्रांनो, आणि ते गोचीड आपल्याला दिसत नाहीत. आणि जो लहान पंप आहे ना, हातपंप आपण ज्यानं औषध मारतो मित्रांनो, की तो तिथपर्यंत जातच नाही किंवा ते औषध तिथपर्यंत जातच नाही. आणि आपण जर खाली वाकून जर मारायला गेलं तर गाई लाता मारतात, आपल्याला माहिती आहे की, आणि आपण तिथपर्यंत औषध न गेल्यामुळे तिथलं गोचीड हे मरत नाहीत. त्यासाठी मित्रांनो हाय प्रेशर पंपाचा वापर करायचा कधी पण औषध मारण्यासाठी. कारण मित्रांनो, हे जर नोजल आहे ना, आपण कसंही वापरू शकतो, कुठेही फिरवू शकतो आणि गाईला लांबून औषध सहजपणे मारू शकतो. औषधाची फवारणी चांगल्या प्रकारे बसते मित्रांनो, कारण मी साधारणतः 2 ते 3 वर्षापासून ह्या मोठ्या पंपाचा गोठ्यामध्ये वापर करतोय. आपण लांबून औषध मारू शकतो, गायच्या खाली पूर्णपणे औषध बसतं, कारण खालून नोजल हा फिरवता येतो. गायच्या मांड्यांमध्ये सुद्धा औषध पूर्णपणे जातं मित्रांनो. आणि ह्या पंपाचा तुम्ही सुद्धा तुमच्या गोठ्यावर मध्ये वापर करा मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं की औषध गायीवरती मारून झाल्यानंतर औषधाची फवारणी कोब्यावरती, जर तुम्ही जर गाई जर बाहेर बांधत असाल तर बाहेर जिथं मातीत बांधत असाल तिथं आपल्याला औषधाची फवारणी करणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो काय होतं की बऱ्याच टायमिंगला आपण काय करतो की गायच्या अंगावरती औषध मारतो, पण काय होतं की कोब्यावरती किंवा मातीवरती औषध मारत नाही, कारण त्यामध्ये गोचारांचं प्रमाण पण मोठ्या प्रमाणात राहतं. तर औषधाची फवारणी आपल्याला गायच्या अंगावरती, त्याचबरोबर खाली कोब्यावरती आणि मातीमध्ये सुद्धा करायची, की ज्यामुळं की पूर्णपणे गोचाड हे गेलं पाहिजेत आपलं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.